आता पंतप्रधान Narendra Modi यांनी 15 ऑगस्ट रोजी जे लाल किल्ल्यावरनं भाषण केलं त्यामध्ये ते GSTबद्दल काय म्हणाले होते? ते असं म्हणाले होते की मी या दिवाळीत एक मोठं गिफ्ट नागरिकांना देणार आहे. गेल्या 8 वर्षात आपण मोठ्या प्रमाणावर GST सुधारणा केल्यात आणि कर प्रणाली अधिक सुलभ केली आहे. आता या प्रणालीचा आढावा घेण्याची वेळ आलेली आहे. आम्ही आढावा पूर्ण केला आहे, राज्यांशी सुद्धा सल्लामसलत केलेला आहे आणि आता नेक्स्ट जनरेशन GST सुधारणा लागू करण्यासाठी आपण सज्ज आहोत, असंही पंतप्रधान Narendra Modi यांनी लाल किल्ल्यावरून सांगितलेलं होतं. GSTमध्ये आता सुधारणा केल्या जातील. दिवाळीच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना आणि त्यासोबतच नागरिकांना त्यातनं दिलासा मिळेल अशा पद्धतीची ही चर्चा सध्या सुरू आहे. राज्य सरकारच्या पातळीवरती सुद्धा अर्थमंत्री अजित पवार जे राज्याचे उपमुख्यमंत्री सुद्धा आहेत, तर त्यांनी असं सुद्धा सांगितलं होतं हिवाळी अधिवेशनामध्ये की ज्यावेळेस मला संधी मिळेल GST परिषदेत जाण्याची, त्यावेळेस मी या अवजारांवरचा जे GST आहे किंवा कृषी निविष्ठांवरचा जो GST आहे तो कमी करण्यासाठी मी तिथे हा प्रश्न उपस्थित करेल की हा रद्द करण्यात यावा, कारण की त्याचा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसतोय.